Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे. उडदाचे एक किलोचे परफेक्ट प्रमाण आणि रामबंधू पापड मसाला कसा यूज करायचा आहे तेही मी तुम्हाला टिपमध्ये सांगणार आहे. पाहू शकता किती मस्त झाले आहेत, किती पांढरे शुभ्र आणि येल्लो कलर आलेला आहे. पाहू शकता किती मस्त झाले आहेत, तर किती खुसखुशीत आणि हे आहेत, क्रिस्पी आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. एक किलो उडीद डाळ मार्केटमधली पांढरी ही स्वच्छ पु कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि पाव किलो मूग डाळ ही कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि छोट्या गिरणीहून आता मी दळून आणणार आहे. एक किलो उडीद डाळ, पाव किलो आपली मूग डाळ असं सव्वा किलोचं प्रमाण आहे. म्हणजे लाटून करून आपलं एक किलो परफेक्ट प्रमाण होते. पापड मसाला रामबंधू हिंगयुक्त एक किलोचं परफेक्ट प्रमाण आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला एक गिलास पाणी उकळून घ्यायचं आहे. गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. पाहू शकता एक गिलास मी पाणी घेतलेलं आहे, ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पापड मसाला आपल्याला ह्या पाण्यात घालून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हे पूर्ण सारण उकळू द्यायचं आहे आपल्याला दोन मिनिट फक्त. पाहू पाहू शकता अशा प्रकारे मस्त सारण आपलं उकळू द्यायचं आहे आणि दोन सेकंद अशा प्रकारे आपलं सारण एकरूप करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. हे सारण पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता या पिठात आपल्याला दोन ते तीन माप तेल घालायचं आहे. तेल, तूप कोणतंही तुम्ही यूज करू शकता. मी तेल घालत आहे. पूर्ण पीठ आता थोडंसं आपल्याला एकत्र करायचं आहे. नंतर आपल्याला पाणी थंड झाल्यानंतर हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता आता हे आपलं पातेल्यातलं सारण थंड झालेलं आहे. अगदी थोडं थोडं करून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला थोडं थोडं आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी मळून घेते पूर्ण पीठ.
पाहू शकता मी कसं घट्ट पीठ मळलं आहे आणि थोडंसं मला पाण्याचाही यूज करावा लागलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला घट्ट असा पिठाचा डो करून ठेवायचा आहे. पाहू शकता किती घट्ट तिंबला आहे. आता अशाच कंडिशनमध्ये आपल्याला झाकून आठ ते दहा तास ठेवायचं आहे, जेणेकरून थोडासा मी तेलाचा हात लावत आहे आणि अशा प्रकारे मुरू घालायचं आहे आपल्याला पीठ हे पूर्ण. अशा प्रकारे पिठाचा गोळा मी डब्यात ठेवत आहे, टोपण लावून ठेवणार आहे आठ ते दहा तास. दहा ते बारा तास झालेले आहेत. पाहू शकता मी डब्यावरचं टोपण काढलेलं आहे. आता मी पिठाची कणिक बाहेर काढते. पाहू शकता अशा प्रकारे मस्त आपली कणिक झालेली आहे. आता तुम्हाला जेवढं लाटायचं आहे मी तेवढी कणिक अगोदर सुरुवातीला घेते. पाहू शकता मी अगदी छोटासा गोळा घेतलेला आहे. पाहू शकता आता ही आपल्याला अशा प्रकारे लाटी करून घ्यायची आहे आणि मी अशा प्रकारे मऊ करून घेतलेला आहे पीठ. अशा प्रकारे आता मस्त आपण गोळे करून घेऊया. पाहू शकता किती मस्त लाटी झालेली आहे. थोडंसं मी तेल लावत आहे आणि मी अशा प्रकारे खूप असं ओढून ओढून पाहू शकता अशा प्रकारे मऊ पीठ केलेलं आहे. थोडासा माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. पाहू शकता आता अशा प्रकारे मस्त असं आपलं पीठ झालेलं आहे. थोडंसं तेल लावून मी लाटी करत आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे एक एक करून लाटी करत आहे. पीठ एकजीव केलेलं आहे आणि अशा प्रकारे प्रथम मी पीठ करून ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला पाहिजे तेव्हा कट करून लाटायला येईल. प्रथम मी अशा प्रकारे रोल करून ठेवणार आहे. पाहू शकता किती मस्त आपली लाटी झालेली आहे किंवा पिठा पिठाची कंडिशन किती व्यवस्थित झालेली आहे. फक्त मी ओढलं आहे, दोन मुलं घरातले घेऊन त्यांना ओढायला पीठ सांगितलेलं आहे. आणि पाहू शकता अशा प्रकारे आता मी पूर्ण लाट्या करून घेतलेल्या आहेत एक किलो पिठाच्या. पाहू शकता अशा प्रकारे मी प्रथम सगळे लाटी करून घेतलेले आहे. पहा अशा प्रकारे पाहू शकता अशा प्रकारे एक किलोचे पीठ मी मऊ करून अशा प्रकारे रोल करून घेतले आहेत. आता मला जेव्हा लाटायचे तेव्हा मी एक एक काढून लाटणार आहे. तर मी आता एक एक करून आतमध्ये ठेवत आहे. पाहू शकता मी ठेवणार आहे.
अशा प्रकारे डब्यात ठेवायचं आहे आणि झाकण झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून सुकणार नाही. तर मी मला जेवढी तुम्हाला मोठे पापड पाहिजे असेल तर मोठी लाटी करू शकाल तुम्ही आणि छोटी पाहिजे असेल तर छोटी. अशा प्रकारे मी आता पापड लाटण्यासाठी कट करत आहे पिठाची लाटी, पाहू शकता तुम्ही. आता मी पूर्ण लाटून घेते. अशा प्रकारे मग म मीडियम साईजचीच मी लाटी घेतलेली आहे, पाहू शकता लाटायचं आहे. आणि जर तुम्हाला थोडंसं पीठ चिटकत असेल वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तेल किंवा पीठ लावू शकाल. अशा प्रकारे मस्त असं लाटून घेत आहे, पाहू शकता मस्त आपलं पीठ मुरलं गेलेलं आहे किंवा आपण एकत्रीकरण केलेलं आहे व्यवस्थित. अगदी स्लो आणि व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचे आहेत, पाहू शकता. पलटी मारायची आहे. तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता अगदी आपल्या लाटते वेळेस असं साईडनं वाढव वाढवायचं आहे बेलण्याच्या. पहा किती पातळ आणि व्यवस्थित झालेले आहेत. आमच्या घरात छोटेच पापड आवडतात म्हणून मी छोटे छोटे गोळे केलेत आणि छोटेच लाटत आहे, पाहू शकता. अशा प्रकारे आता मी पूर्ण पापड लाटून घेते. अशा प्रकारे एक एक करून आता मी पापड लाटून घेते आहे. तुम्हाला जर याचा आकार वाढवायचा असेल तर थोडंसं सुकल्यानंतर तुम्ही आणखीन थोडंसं वरी फिरवू शकाल पाप बेलणं. एकंदर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे मस्त असे पिवळे चटूक आणि मस्त मसालेदार आणि खमंग ठसठशीत दिसणारे पापड तयार झाले आहेत. तर चला मग आता आपण तळून आणि भाजून घेऊया. शकता अशा प्रकारे आपले मस्त असे पापड झालेले आहेत. शंभर ते सव्वाशे पापड झालेले आहेत. मी पूर्ण लाटून घेतलेले आहेत. पाहू शकता किती मस्त मसाला वगैरे परफेक्ट हे झालेला आहे. तुम्ही कोणतेही पापड पाहू शकता. मला दोन दिवस लागले लाटायला, माझ्या मुलांनीही लाटलेले आहेत. मस्त असे पापड झाले आहेत. तर चला मग अगोदर आपण भाजून घेऊया आणि मग नंतर तळून पाहूया. गॅस सुरू केलेला आहे. आपल्याला गॅसवर प्रथम भाजून पाहायचं आहे. पाहू शकता कशी पापड होत आहे ते आपल्याला पाहायचं आहे. मस्त असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. अशा प्रकारे आता मी पूर्ण पापड भाजून घेते. आणि तुम्हाला झाले आहे कडक आणि चवीलाही अतिशय खमंग असे झालेले आहेत. आपण फक्त पापड मसाला घातलेला आहे, बाकी काही घातलेलं नाही. पाहू शकता अशा प्रकारे आपलं पूर्ण भाजून झालेलं आहे. किती मस्त झालेलं आहे आणि किती छान झालेलं आहे पापड. आता आपण तळून पाहूया.
तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण एक एक करून आपण पापड तळून पाहणार आहोत. पाहू शकता अशा प्रकारे मी आता काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी आता तळून घेते. आणखी अशा प्रकारे टाकायचं आहे. नंतर आपल्याला आणखीन एक दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे तेलात सोडायचं आहे पापड आणि चिमट्याच्या मदतीनं आपल्याला खालीवरी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी दोन मिनिटात तळले जातात आणि आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे पाहू शकता किती मस्त तळले गेलेले आहेत, पिवळे चिटूक. पाहू शकता भाजल्यानंतर अशा प्रकारचे आपले पापड झालेला आहे, येल्लो झालेला आहे पूर्ण आणि मस्त असा दिसत बी आहे आणि टेस्टलाही आहे. आणि तळल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे आपले पापड झालेले आहेत, खूप क्रिस्पी झालेले आहेत, किती मस्त झालेले आहेत. मी चिमट्याने घेतल्यामुळे अशा प्रकारचा आकार आलेला आहे. पहा किती सुंदर झाले आहेत, किती मस्त झाले आहेत, किती क्रिस्पी दिसतही आहेत आणि चवीला आहेत. पहा किती कुरकुरीत झाले आहेत. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.